नमस्कार मित्रांनो, कधी लक्षात येतं का काही घरात एक वेगळी शांतता असते, प्रेम असतं, पैसा टिकतो, आरोग्य चांगलं राहतं आणि काही घरात नेहमी ताणतणाव, भांडण असते, आर्थिक अडचणी, अस्वस्थता हे का बरं होत असते? याचे एक मोठं कारण म्हणजे घरातील ऊर्जा आणि वास्तूचा संतुलन आणि वास्तुदोष. आज मी तुम्हाला अशा अत्यंत प्रभावी दहा वास्तू टिप्स सांगणार आहे ज्या तुमचे नशीब, मनशांती आणि घराचे वातावरण पूर्णपणे बदलून टाकतील. चला तर सुरुवात करूया. एक, मुख्य दरवाजा. टिप क्रमांक एक, मुख्य दरवाजा. धनप्रवाहाचा पहिला मार्ग, धनप्रवाहाचा पहिला दरवाजा असं समजलं जातं जातं ते मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा हे फक्त प्रवेशद्वार नाही, हेच तुमच्या घरात येणाऱ्या ऊर्जेचं मुख्य माध्यम आहे. पहिला नियम काय? दारासमोर कधी कचरा, चपला किंवा तुटक्या वस्तू टाकू नका. जी वस्तू नकारात्मक कंपन देते ती प्रथम दारात थांबते आणि मग घरात वाईट परिणाम करायला सुरुवात करते. दुसरं दुसरं दार नेहमी स्वच्छ, उजळ आणि सुगंधी ठेवा. एक स्वच्छ दरवाजा लक्ष्मीला घरात आमंत्रण देतो. तिसरं, उत्तर किंवा पूर्व दिशेला दरवाजा असेल तर धनप्रवाह वाढतो. ही दिशा नैसर्गिक ऊर्जेची दिशा आहे. टीप क्रमांक दोन, घरातील रंग. घरातील रंग जसे भिंतीत रंगतात तसेच ते मानवी मनामध्येही रंगतात. भिंतीचे रंग तुमच्या मनावर आणि घरावर खोलवर परिणाम करत असतात. क्रीम रंग, पिवळा रंग, आकाशी निळा रंग हे रंग घरात शांतता, प्रेम आणि स्थिरता आणतात. ज्या घरात जास्त गडद रंग असतात तिथं वाद, ताण आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. लिव्हिंग रूम या हलक्या रंगामध्ये ठेवायच्या. यामुळे ऊर्जाची जी घराची जी ऊर्जा असते ती ताजी राहते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. टीप क्रमांक तीन, पूजाघर म्हणजेच ध्यान कक्ष. ध्यान कक्ष म्हणजे काय? म्हणजे आपल्या घरातील देवघर हे पॉझिटिव्ह एनर्जीचा मेन स्रोत असतो. घरात सर्वात जास्त पवित्र ऊर्जा निर्माण होते ते ईशान्य दिशेला. त्यामुळे पूजाघर शक्यतो इथेच ठेवा. देवाचे मुख पूर्व किंवा पश्चिमेस पाहणारे असावे. जास्त मूर्ती ठेवू नका. साधेपणा नेहमी शक्तिशाली असतो. दररोज कापूर किंवा अगरबत्तीच्या धुरामुळे घरातील नकारात्मक कंपन पूर्णपणे नष्ट होतात आणि घरामध्ये एक आनंदी उत्साहाचे वातावरण तयार होते. ही झाली तुमची दैनंदिन शांतीची एक मेडिसिन, एक औषधच आहे. पूजाघर हे घराच्या शांततेसाठी एक मेडिसिन आहे. टीप क्रमांक चार, हिरवी झाडे. घराच्या आजूबाजूला असणारी, घरामध्ये बाल्कनीत असणारी घरासाठी एक नैसर्गिक सुरक्षा कवच असते ती हिरवी झाडे. मुख्य दरवाजाजवळ तुळस, लिंबू किंवा मनी प्लांट ठेवणे घरात जिवंत ऊर्जा आणते. झाड जिवंत असेल तर घरात उभारी, उत्साह आणि आनंद येतो. पण वाळलेले किंवा कोमेजलेले झाड हे पूर्णपणे उलट परिणाम करते. नेहमी त्याची काळजी घ्या. तसेच झाडाला नेहमी त्याची निगा राखा. टीप क्रमांक पाच, पूर्वेकडील बाल्कनी. सकाळचा प्रकाश म्हणजे हा घरातील लोकांसाठी आशीर्वादच असतो. प्रत्येक घरात एक जागा असते जिथून सूर्याची पहिली किरण हे घरात येतात. ही किरण म्हणजे एक दैवी ऊर्जाच असते. म्हणून शक्य असेल तर पूर्वेकडील बाल्कनी किंवा खिडकी ही नेहमी खुली ठेवा. इथे झाडे, पुस्तके किंवा मुलांचा अभ्यास कोपरा ठेवल्यास मनाची एकाग्रता वाढते. पूर्वेकडील बाल्कनी म्हणजे एक स्रोत, एक आशीर्वादाचा एक प्रवाहच असतो. टीप क्रमांक सहा, पाण्याची टाकी.
घरातील संपत्तीचं प्रतिबिंब दिसतं ते पाण्याच्या टाकीवरून. खूप लोक लक्ष देत नाही. पाण्याची टाकी नकारात्मकता आकर्षित करत असते. त्यासाठी ती उत्तरेला असेल तर पैसा स्थिर राहतो. अस्वच्छ किंवा गळके टाकी असेल म्हणजे आपल्या घरातील संपत्तीचे आपण नुकसान होत असते. नियमित साफसफाई हा सर्वोत्तम उपाय आहे. पाण्याच्या टाकीची नियमित साफसफाई केली पाहिजे. त्याच्यामध्ये जे असणारं जे पाणी असतं हे स्वच्छ असलं पाहिजे, जेणेकरून पाणी टाकी स्वच्छ असेल तर आपली जे घराची जी संपत्ती असते ती टिकून राहण्यास मदत होते. टीप क्रमांक सात, किचन. आरोग्य आणि आर्थिक स्थिती इथूनच ठरते. किचनवरूनच आपल्या आरोग्याची आणि आर्थिक स्थिती काय असते, कशी असणार हे इथूनच ठरते. किचन म्हणजे अन्न आणि अग्नी, आणि जिथे अग्नी तिथे वास्तू खूप महत्त्वाची. किचन आग्नेय दिशेला असेल तर आरोग्य उत्तम राहते. सिंक आणि स्टोव्ह यांच्यात भांडण नको. म्हणजेच काय, अग्नी आणि पाणी एकत्र राहू शकत नाही आणि ते एकत्र जवळपास जवळजवळ ठेवायची सुद्धा नाही. गॅस नेहमी स्वच्छ चकमकचकीत ठेवावा, जेणेकरून घरातील वातावरण हे सकाराम सकारात्मक राहण्यास मदत होईल. जशी स्वयंपाकघराची ऊर्जा तसंच घरातील आरोग्य आणि पैसा. आपल्या जीवनामध्ये आपलं आरोग्य आणि पैसा हे जे आपण म्हणतो स्थिर राहण्यासाठी राहण्यासाठी त्याची आर्थिक स्थिती ही टिकून राहण्यासाठी किचन हा एक आपल्या घरातील अविभाज्य भाग आहे. टीप क्रमांक आठ, बेडरूम. आता शांत झोप म्हणजे शांत जीवन. त्यासाठी बेडरूम हा खूप आवश्यक भाग आहे. आवश्यक त्याचा आपल्या जीवनामध्ये त्याचा एक सहभाग आहे. बेडरूम नैऋत्य दिशेला असेल तर स्थिरता वाढते. झोपताना जे आपलं डोकं असतं हे दक्षिणेकडे म्हणजेच हे शरीराच्या चुंबकीय क्षेत्रासाठी उत्तम असतं. बेडसमोर आरसा असेल तर मनाची ऊर्जा तुटते, मन अस्थिर राहते, अस्वस्थता जाणवते. म्हणून बेडसमोर आरसा नसावा. वाद, गैरसमज, नात्यामध्ये दुरावा वाढतो, हे अनेक घरामध्ये आपण बघत असतो. म्हणून आरसा झाकून ठेवा किंवा दुसरीकडे ठेवा किंवा त्याला पडदा तुम्ही लावू शकता.
टीप क्रमांक नऊ, घरातील स्वच्छता. हा उपाय दुर्लक्षित आहे, पण तोच सर्वात शक्तिशाली आहे. तुटक्या वस्तू असतात घरामध्ये, इकडे तिकडे पडलेले, विनाकारण जे असे साहित्य असते ते घरात वापरण्यात देखील येत नाही. त्या तुटक्या वस्तू, न वापरत आलेले सामान हे तुम्ही तात्काळ बाहेर काढा. जुने मोबाईल, तुटलेली भांडी, नादुरुस्त इलेक्ट्रॉनिक्स ही सर्व ऊर्जा ब्लॉकर ऊर्जा म्हणून ओळखली जाते आणि हीच ऊर्जा सगळ्या सकारात्मक ऊर्जेला ब्लॉक करते आणि घराची आपली जी प्रगती असते, आपली जी समृद्धी असते ती थांबवण्यास ह्याच ऊर्जेचा हातभार असतो. घर जितकं अव्यवस्थित तितकीच जास्त मानसिक अस्वस्थता असते आणि घर जितकं व्यवस्थित तितकेच त्या घरातील माणसाची मानसिक स्थिती ही उत्तम असते. म्हणून त्यासाठी काय करायचे, कापूर घ्यायचा, तो कापराचा धूर करायचा आणि तो धूर असे ज्या घराच्या सर्व बाजूने तो फिरवायचा. जिथे धूर जातो तिथे नकारात्मकता टिकत नाही. टीप क्रमांक दहा, उपाय छोटा पण जीवनामध्ये बदल मोठे मोठे घडून येत असतात. आपल्याला उपाय छोटे वाटतात पण त्याच्या जीवनामध्ये जे होणारा जो बदल असतो तो खूप चांगला आणि मोठमोठा असतो. तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, मुख्य दारासमोर झाडू ठेवू नका. घरामध्ये गंगाजल असा शिंपडा, गंगाजल नसेल तर ताजे पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुळशीचे पाने टाकून ते पाणी घरामध्ये शिंपडले तरी चालते. गुरुवारी झाडांना पाणी द्या, हळदीचा दीप लावा. हे लहान उपाय तुमच्या घराला अदृश्य स्वरूपात एक संरक्षणच देत असतात. मित्रांनो, वास्तू म्हणजे जादू नाही, ही ऊर्जा समजण्याची एक कला आहे. ह्या दहा टिप्स तुमच्या घरात लागू करा आणि तुम्ही स्वतः पाहाल, घरात शांतता वाढेल, पैसा स्थिर होईल आणि नशीब तुमच्यासोबत चालू लागेल. चला तर पुन्हा भेटू. नमस्कार.